तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. भर पावसात दत्तवर सभासदांचा महापूर, कुणी फेटे बांधून तर कुणी हलगी लावून केले मतदान. गुरुवारी दुपारपर्यंत होणार निकाल स्पष्ट. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळातील अ वर्ग ऊस उत्पादक आणि अ वर्ग ऊस उत्पादक महिला गट या गटातील संचालक पदाच्या निवडून द्यायच्या अठरा जागांसाठी आज बुधवारी मतदान झाले. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी संकष्ट चतुर्थीच्या मुहूर्तावर सभासदांनी भर पावसातही मोठ्या संख्येने येऊन उत्स्फूर्तपणे मतदान केले. सकाळी आठ वाजल्यापासून दत्त कारखान्याच्या प्रवेशद्वारासमोर सत्ताधारी दत्त शेतकरी विकास पॅनेलचे प्रमुख उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील सभासदांच्या स्वागतासाठी समर्थकांसह थांबले होते, तर दुसऱ्या बाजूला विरोधी दत्त बचाव पॅनेलचे प्रमुख धनाजीराव चुडमुंगे आपल्या समर्थकांसह थांबले होते. सकाळी साडेसात वाजल्यापासून नरसिंहवाडी शिरोळ रस्त्यावर सभासदांनी भरून येणाऱ्या वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. शिरोळ तालुक्यातील दक्षिण भाग व कर्नाटकातील निप्पाणी, चिक्कोडी, कागवाड तालुक्यातील सभासद मोठ्या प्रमाणात नृसिंहवाडी शिरोळ मार्गावरून येत असल्याने नृसिंहवाडी ते शिरोळ या मार्गावर वाहनांची प्रचंड कोंडी निर्माण झाली होती. तर शिरोळ जयसिंगपूर मार्गावरही सभासदांच्या वाहनांनी मोठ्याच मोठ्या रांगा दिवसभर लागलेल्या होत्या. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर सदुसष्ट मतदान केंद्रावर सभासदांना मतदान करण्याची सोय करण्यात आली होती. कवठेगोलंद येथील सभासदांनी फेटे बांधून येत उत्स्फूर्तपणे उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांना पाठिंबा दर्शवत मतदानाचा हक्क बजावला. तर शेडशाळ येथील एकूण चारशेपैकी तीनशे पन्नास सभासदांनी सकाळी अकरा वाजेपर्यंत येऊन मतदानाचा हक्क बजावत लवकर मतदान करण्याचा विक्रम नोंदविला. वृद्ध अपंग सभासदांनीही दत्तच्या निवडणुकीसाठी आपली उपस्थिती दर्शवित मतदानाचा हक्क बजावत विश्वस्त ठरवण्याच्या प्रक्रियेत आपला सहभाग नोंदविला. दत्त कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर भर पावसामध्ये उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील सभासदांना अभिवादन करीत होते, तर वाहनातून येणारे सभासद उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्याशी हस्तांदोलन करूनच मतदानासाठी रवाना होतानाचे चित्र मुख्य प्रवेशद्वारावर दिसत होते. विरोधी दत्त बचाव पॅनेलचे प्रमुख धनाजीराव चुडमुंगेही याचवेळी सभासदांशी संवाद साधताना दिसत होते. बाकी न थकता न दमता कोसळत्या पाऊसधारा झेलीत वयाच्या पासष्टीतही गणपतरावदादा पाटील यांचा उत्साह पावसासारखाच ओसंडून वाहत होता. भर पावसातही सभासदातून मतदानासाठी सायंकाळी चार वाजेपर्यंत ओघ कायम होता. या निवडणुकीसाठी सव्वीस हजार सातशे सव्वीस मतदारापैकी सोळा हजार सहाशे आठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजाविला. एकूण एकसष्ट पॉईंट सदतीस टक्के मतदान झाले.
या प्रसंगी दत्तच्या सत्ताधारी आघाडीला पाठिंबा दर्शवण्यासाठी माजी आमदार उल्हासदादा पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, शिरोळचे युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, पंचगंगा कारखान्याचे चेअरमन पी एम पाटील, उद्योजक सुरेशदादा पाटील, शिरोळचे युवा नेते रणजितसिंह माने पाटील, दामोदर सुतार गुरुजी, कागवाडचे नेते रमेश अण्णा चौगुले, जयसिंगपूरचे नेते ज्योतिराम जाधव, चंद्रकांत जाधव घुणकीकर, भोला कागले, राहुल खंजिरे, कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील यांच्यासह अनेक मान्यवर नेते उपस्थित होते. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाच्या निवडीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जिल्हा उपनिबंधक सुनील धायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मतदान प्रक्रिया उत्साहात व शांततेत पार पडली. दरम्यान झालेल्या मतदानाची मतमोजणी कारखाना कार्यस्थळावरील साखर गोडाऊन क्रमांक अकरा येथे गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून होणार आहे. सत्तावीस टेबलवरती मतमोजणी होणार असून प्रत्येक टेबलवर दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर त्या ठिकाणी उमेदवारांचे प्रतिनिधीही उपस्थित असणार आहेत. गुरुवारी सकाळी अकरा नंतर निकालाचा कौल स्पष्ट होणार आहे. मतमोजणीसाठी लागणारे सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
शिरोळ तालुका हिरवागार, दादांचा जय जयकार. शिरोळ तालुका हिरवागार, दादांचा जय जयकार.
आहे अनु बिराजे की आम्ही गणपतरावांना मतदान केलेलं आहे, ते व्यवस्थित चालू फॅक्टरी म्हणून.
गणपतराव दादांचं पॅलेन शंभर टक्के आलेलं आहे, त्यात तिळमात्र शंका घ्यायचं का कारण नाही. आताच फटाकडे उडवा.